पाऊस या ठिकाणी थांबलेला आहे. भोकरदन आणि जाफ्राबाद असेल, बदनापूर असेल, हे जालना जिल्ह्यातील तालुके. या तालुक्यांमध्ये एवढा मोठा खूप जास्त पाऊस झाला आहे की शेतामध्ये असं पाणी साचलं आहे. या प्रकारे या शेतामध्ये कशाची तरी लागवड या ठिकाणी केलेली आहे, अद्रक या ठिकाणी लावलेली वाटतं. या शेतामध्ये असं पाणी साचलं आहे. हे बघा, असं पाऊस या ठिकाणी पाणी वाहत आहे. आता सध्या पाऊस आता थांबलेला आहे. 10 ते 15 मिनिटापूर्वी पाऊस थांबला, त्यामुळे हे जे वाहणारं पाणी हे पण थोडं कमी झालं आहे अशा प्रकारे या ठिकाणी. आणि इकडे खाली धरण आहे बघा, या धरणामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. म्हणजे खूप मोठा पाऊस, असा खूप वारा आणि पाऊस होता, हे पाऊस या ठिकाणी झाला. हे मक्याचं या ठिकाणी पीक होतं, हे सुद्धा पूर्ण भुईसपाट झालेलं आहे या ठिकाणी. आणि खूप असा जोरात वारा असल्यामुळं झाडांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. इकडे बघू शकता, खूप दूरवर आहे, आपल्याला दिसेल का नाही मला माहिती नाही, पण या झाडाचं या ठिकाणी मोडून पडलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी एक हे छोटं झाड होतं, हे पण असलं खूप सारं नुकसान या ज्या पावसामध्ये झालं आहे. दिनांक आजचा 12/6/2025चा हा पाऊस झालेला आहे खूप सारा. आणि संध्याकाळी 5:30-6च्या दरम्यान हा पाऊस चालू झाला आणि यामध्ये वारा असल्याकारणाने शेतकऱ्यांची झाडं असतील, हे असतील व जनावरांची पत्रं असतील, गोठे असतील, याचं या ठिकाणी मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.